दे गा हरी खाटल्यावरी अशी तिरकस ग्रामीण म्हण आहे. म्हणजे काय तर फारसं काही न करता आपोआप सर्व मिळवण्याची अपेक्षा करणं असा ह्या म्हणीचा अर्थ आहे. महाविकास आघाडीची सुद्धा अशीच लाचार अपेक्षा होती की काय असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे लोकसभेत विदर्भातील दहा पैकी सात जागा इंडिया आघाडीला मिळाल्या होत्या. या यशाचाच गैरअर्थ राज्यात महाविकास आघाडीनं काढला आणि त्यातून आलेला बेसावधपणाच त्यांना विधानसभेत अंगलट आला. आता विदर्भातली परिस्थिती सांगायची झाली तर बासष्ट पैकी एकोणपन्नास जागा या महायुतीला मिळाल्यात. त्यामुळे लोकसभेला दणका देणाऱ्या विदर्भातल्या मतदारांनी विधानसभेला मात्र महायुतीला पसंती दिली आहे. तर त्यांनी असं का केलंय, त्यामागची नेमकी कारणं काय, ती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. विधानसभेला महायुतीनं प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. एक एक उमेदवार लावून सुलाखून निवडला. तिकडे महाविकास आघाडीनं बड्या नेत्यांच्या चरणी पक्ष अर्पण करून टाकला. निवडून येण्याची पात्रता न बघता काँग्रेसचे बडे नेते म्हणून सुनील केदार यांनी त्यांच्या पत्नीला, काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी त्यांच्या भावाला, खासदार अमर काळे यांनी त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिली. तिकडे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी तर भेटवस्तू द्यावी तशी त्यांना मिळालेली उमेदवारी पुत्राला दिली. माझी अखेरची निवडणूक अशी गळ घालत माजी मंत्री रमेश बंग यांनी उमेदवारी मिळवली. त्याचा परिणाम सुद्धा त्यांना भोगावा लागला. इकडे देवेंद्र फडणवीस यांनी मात्र विदर्भातील छोट्या मोठ्या सर्वच समाजाला जोडण्याचं काम केलं. जैन, बारी, तेली, हिंदी खाटीक, लोणारी, सोनार, आर्यवैश्य, ब्राह्मण, राजपूत या समाजासाठी खरं तर त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं. आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली. ओबीसी आणि आंबेडकरी संघटनांच्या आम्ही देवाभाऊच्या पाठीशी आहोत अशा जाहिराती करून घेतल्या. राज्यातील सर्वच औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिरं उभारली. रिद्धपूर इथे मराठी विद्यापीठाची महानुभावांची मागणी पूर्ण केली. निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा योजनेच्या प्रसारासाठी वर्धेला विराट सभा घेत बलुतेदार आणि अलुतेदार यांच्यासोबत नातं जोडलं. नंगारा भवनाचं उद्घाटन करून बंजारा समाजाला आपलंसं केलं. ओबीसींच्या राज्यातील बहात्तर वसतिगृहांची मागणी मंजूर केली. असंघटित कामगारांना बांधकाम साहित्य आणि भांड्यांच्या पेट्यांचे वाटप केले. एकेका घरी तब्बल पन्नास हजाराचा ऐवज त्यातून पाठवण्यात आला. परिणामी महायुतीला विदर्भात बासष्ट पैकी एकोणपन्नास जागा मिळाल्या. भाजप समर्थित रवी राणा हे सुद्धा विजयी झालेत. म्हणजेच विदर्भात महायुतीनं विजयाचं अर्धशतक म्हणजेच हाफ सेंचुरी नोंदवली आहे. देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व पुन्हा नव्याने उजळून निघालंय. कर्तव्य कठोर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कामगिरीला चार चांद लागलेत. अकोला ते आमगाव महायुतीला मोठा कौल मिळालाय. पूर्व विदर्भ आणि वऱ्हाडसह पश्चिम विदर्भ महायुतीनं पादाक्रांत केला.
महाविकास आघाडीतील यशोमती ठाकूर वगळता नाना पटोले, विजय वडेट्टीवार, विकास ठाकरे, नितीन राऊत अशा मोजक्याच नेत्यांना आपल्या जागा वाचवता आल्यात. अपक्ष बच्चू कडूंचा आविर्भाव गळून पडलाय. प्रकाश आंबेडकरांचा प्रस्ताव नाकारण्याचा फटका आघाडीला बसलाय. त्यामुळे विदर्भातील महायुतीच्या विजयाबाबत थोडक्यात सांगायचं झालं ना सोयाबीन ना कापूस चालला, चालले बेरोजगार आणि लाडक्या बहिणी. नितीन गडकरी यांनी सुद्धा नॉनस्टॉप घेतलेल्या सभांना यश आलेलं दिसतंय. महाविकास आघाडीला बेसावधपणा अंगलट आलेला दिसतोय. तरी विदर्भाच्या निकालासंदर्भात हे विश्लेषण लिहिलं होतं प्रतिनिधी प्रमोद काळबांडे यांनी. आपल्याला ही माहिती ई सकाळ डॉट कॉम वेबसाईटवर सविस्तर वाचता येणार आहे. तरी विदर्भातल्या या निकालाविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.